मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपला 1001 दावणीचा छोटा मथुर बोलला तरी काही हरकत नाही, कारण मथुरचे सर्व गुण कॉकटेलमध्ये आलेले आहेत आणि आज या खिरकालीच्या मैदानामध्ये आलेला आहे. आणि मला वाटतं आता त्याची गाडी पण जमलेली आहे आणि मला वाटतं आज त्याच्या पैऱ्यामध्ये हा बैल पळणार आहे, याची संपूर्ण माहिती घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आज कॉकटेलसोबत पळेल?
कॉकटेलसोबत ह्यो आपला शेटची नवीन खरेदी आहे, किरण शेट राऊतची. तो उतरवला आपण नाशिकहून. तो बैल आहे टायगर म्हणून.
टायगर नाव आहे का त्याचा?
हा, टायगर नाव आहे त्याचा. बघू आता.
म्हणजे गाडी जमली का ते?
गाडी जमलेली आता, पाणी करून बैल काढू थोड्या वेळात.
कॉकटेलची मला वाटतं बरीचशी गुलाल झाली, कुठेतरी लकी आहे कॉकटेल.
बरेच गुलाल झाले. लक्की म्हणजे चांगला आहे.
आणि टायगर पहिल्यांदाच पळणार आहे का इथं?
आता बऱ्याच जणांना विचारला, खेळा गाडी वैतागलो. 3 तास झाला फिरवतो मैदानात, कॉकटेलला बघून कोणी गाडी नाही गेली. आता जमली कशी गोटवाल्यांची, तर ते काय बघू आता.
म्हणजे त्यासाठी त्याच्या अंगावर नाव पण नाही टाकलं 1001.
नाही, त्याच्यामुळे नाव बी नाही टाकला बैलावर.
आणि
नाव नाही तरी बी त्याला वर लागतात सगळी जण.
<laughs> कुठेतरी चर्चेत, कारण
हा, आताची सुरुवात आहे त्याची, तरी त्याचा दबदबा आहे.
त्याची तरी दबदबा आहे आणि मला वाटतं मथुर सारखाच एक नावारूपाला येईल तो.
मथुर सारखाच होईल तो. हा, राहुल शेठचं नाव करील तो.
आणि टायगर हा पहिल्यांदाच पळणार आहे का मुंबईला?
हा, मुंबईला पहिल्यांदाच पळेल तो.
कुठेतरी मला वाटतं आज हा गुलाल झाल्यानंतर टायगरची पण चर्चा होईल.
हो.
चालेल, तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा. मित्रांनो बघा, कॉकटेल आणि टायगर ही गाडी आपल्याला थोड्या टायमामध्ये पलताना दिसणार आहे. तर नक्कीच सर्वांनी गुलालासाठी टायगर आणि कॉकटेल या जोडीला शुभेच्छा द्या, कारण 1001 दावणीचा प्रत्येकजण बोलतोय बैल आलाय का. आता तुम्हाला प्रत्येक मैदानामध्ये 1001 दावणीचा एक ना एक बैल पाहायला मिळेलच. आता कॉकटेल प्रत्येक मैदानामध्ये असतो आणि आज सुद्धा या खिरकाली मैदानाला गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही टायगर, जो या मुंबई बिंजोरला पहिल्यांदाच पळणार आहे, तो पण आपल्या कॉकटेलसोबत. तर चला बघूया नंतर आपण जी गाडी झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच जी गाडी पळेल त्या गाडीचा व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
गरम पाणी आणलंय, कुठनं आणलं तुम्ही पाणी?
आणि मित्रांनो, आता सज्ज झाला आहे कॉकटेल आणि टायगर. खरोखर एक चांगली अशी गाडी पळताना आपल्याला खिरकालीच्या मैदानामध्ये दिसेल. बरीचशी गुलाला आता दोन्ही साईडनं पब्लिकला पळणारा हा कॉकटेल. आजचा हा खिरकालीचा मैदान पण नक्कीच गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि आता थोड्या टायमामध्ये निघणार आहे गाडी. जशी गाडी होते तुम्हाला नक्कीच गाडीची अपडेट पूर्णपणे मी देत राहीन आणि जशी गाडी झाल्यानंतर एक छोटीशी मुलाखत सुद्धा आपण घेऊया आणि काय होईल ते गाडीचा त्याचा पण तुम्हाला पूर्ण सर्व काही आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कॉकटेल आणि टायगर ही गाडी आपल्याला पलताना दिसणार आहेत. बरीच जण मला विचारत होती की 1001 दावणीचा कुठला बैल आलाय, तर जी पण काही बैला येतात मी पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करतो. आणि बरीचशी बैला आता पळायला गेलेली आहेत. भुंगाची गाडी गेलेली आहे पळायला. मला वाटतं भुंगासोबत चंदर पळणार आहे, दिनेश शेटुतकर जो मथुरसोबत पळालेला आहे चंदर. आणि तिकडनं त्या साईडला मला वाटतं जी गाडी असणार आहे टॉप गिअर मथुर आणि डुंगी एक्सप्रेस नंद्या अशी लढत पण आपल्याला थोड्या टायमामध्ये पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर आपली कॉकटेलची गाडी पण चालली आहे. ही पण गाडी आपण नक्की शूट करूया, बघूया आजचा हा कॉकटेल या किरकालीच्या मैदानामध्ये नक्कीच कसा काय पळतोय आणि कशा प्रकारे त्याची गाडी होते. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा, कारण जेणेकरता आता जे मथुर फॅन्स आहेत ते नक्कीच एक आवर्जून त्यांना इच्छा असते की मथुरची किंवा कॉकटेलची गाडी पाहावी आणि ती आज त्यांच्यासाठी घेऊन दादा आल्यात. तर चला बघूया, आज शुभम दादा नसतील कारण राहुल दादा. आणि मित्रांनो, बघू शकता तुम्ही, कॉकटेल निघलाय आता.